गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे वाटाणा बटाट्याचं कालवण आहे, एकदम साधं सिंपल पटकन होईल असं. याला आहे ना फक्त काश्मीरी चमचा एक चिली पावडर टाकलेली आहे, साधी मिरची टाकलेली आहे आणि हळद, कढीपत्ता, जिरं आणि मोहरी आणि इकडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि इकडं ओलं खोबरं आणि लसूण आहे. आणि हे आता सगळं एकत्र वाटून घ्यायचं. आता हे असं वाटून घ्यायचं. हे पाहे आता वाटाणा बटाट्याचं कालवण होत आहे आणि त्याच्यामध्ये आता हा शेंगदाणे वाटून टाकायला थोडी उकळी होऊन द्यायची आणि थोडेसे शेंगदाणे वाटलेले आहेत ते टाकायचे याच्यामध्ये. आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं आपण बनवायचं. आणि याला आहे ना आता उकळी येऊन द्यायची. वाटाणा बटाट्याचं कालवण गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं वाटाणा बटाट्याचं कालवण आहे. आता उकळी येईपर्यंत मी थांबते इथे. जस्ट नाव आपण शेंगदाणे वगैरे घातले ना तर मग हे असा लेअर येतो व्हाईट, नंतर पुन्हा सेफ होऊन जातं ते, कलरिंग चांगलं येऊन जातं. आणि हे कालवण आहे ना आपण चपातीबरोबर खाऊ शकतो किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, अगदी घावण्यासोबत पण अतिशय टेस्टी लागेल हे असं कालवण आहे. आली उकळी. पटकन होईना असं आहे. याला शिजायला ना 15 मिनटं जाणार आहेत किंवा 20 मिनटं. आणि कुठलीही भाजी आपल्याला शिजली का नाही आहे चेक करून पाहिजे अशी पहिली, शिजली का नाही. तर आता हे बघा झाले 20 मिनटं शिजून शिजवून ह्या अशा प्रकारे होतं, अतिशय टेस्टी होतं. करून पहा, खाऊन पहा. चॅनलला सबस्क्राईब पण करा, कमेंट करा. कमेंटचा काही ऑप्शनच नाही आहे. चलो टेक केअर, भेटू आपण पुढल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.